नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. उद्योगपती Elon मस्क यांनी अमेरिकेमध्ये अमेरिका पार्टीची घोषणा केलेली आहे आणि हा जो निर्णय आहे तो अमेरिकेमध्ये उलथापालथ घडवणारा निर्णय आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे अत्यंत खुनशी आहेत, सूडबुद्धी आहेत. त्यांनी इलॉन मस्क यांना देशाच्या बाहेर हाकलण्याचे सुतोवाच केलेलं आहे. इलॉन मस्क यांना सुद्धा ही कल्पना आहे आणि त्यामुळे ते सुद्धा तयारीत आहेत. अमेरिकेमध्ये दोन माजलेल्या हत्तींची साठमारी सुरू आहे आणि ही साठमारी फक्त अमेरिकेची नाही, जगाची समीकरणं उलटसुलट करणारी आहेत. ट्रम्प यांच्याकडे राष्ट्राध्यक्ष म्हणून अमर्याद सत्ता आहे, अमर्याद ताकद आहे, परंतु मस्क यांच्या हाती ट्रम्प यांच्या काही नाड्या आहेत, अमेरिकी सरकारच्या सुद्धा नाड्या आहेत. ट्रम्प यांना खडून काढण्यासाठी इलॉन मस्क यांनी एपस्टीन फाईलचं प्रकरण चव्हाट्यावर आणलं होतं. या प्रकरणातला जो मुख्य व्हिलन आहे, खलनायक आहे जेफ्री एपस्टीन, त्याचा तुरुंगात मृत्यू झालेला आहे, परंतु तरीही प्रकरण संपलेलं नाही आहे, कारण ती अजून जिवंत आहे. एपस्टीन फाईलच्या संदर्भात एक व्हिडिओ मी याच्यापूर्वी News डंकावर केलेला आहे. याच्यामध्ये इलॉन मस्क, डोनाल्ड ट्रम्प आणि जेफ्री एपस्टीन याच्याबद्दल मी तपशिलाने सांगितलेलं आहे. जेफ्री एपस्टीन याला सगळी अमेरिका पिडोफाईल म्हणून ओळखते, म्हणजे लहान मुलींचं लैंगिक शोषण करणारा आणि या मुली उच्चभ्रू लोकांना पुरवणारा. एपस्टीनला अटक झाली आणि 2019मध्ये तुरुंगात त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्या संदर्भात जी कागदपत्र आहेत त्या एपस्टीन फाईलमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव आहे. अशा प्रकारचा गौप्यस्फोट जूनमध्ये एक पोस्ट करून इलॉन मस्कने केला होता. खरं तर ही युद्धगर्जनाच होती. इलॉन मस्कने म्हटलं होतं की real Donald Trump is in Epstein file. Donald Trump आणि जेफ्री एपस्टीन यांच्या संदर्भात इलॉन मस्क यांनी केलेला तो पहिला ट्विट नंतर त्याने डिलीट केला आणि नंतर काही काळ असं वातावरण निर्माण झालं होतं की मस्क आणि ट्रम्प यांच्यामध्ये युद्धविराम झालेला आहे आणि दोघे पुन्हा एकदा एकत्रपणे काम करतील, एकत्र नांदतील. परंतु हा भ्रम ठरला. इलॉन मस्कने नंतर या संदर्भात अनेक ट्विट केले. कालसुद्धा एक ट्विट केलेलं आहे. इलॉन मस्कचं असं म्हणणं आहे की या एपस्टीन फाईलमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव असल्यामुळे ही फाईल दाबून ठेवण्यात आलेली आहे. या फाईलचा जो तपशील आहे तो उघड करण्यात येत नाही आहे आणि त्याच्या संदर्भात त्याने FBI, department of justice या सगळ्या सरकारी खात्यांवर शरसंधान केलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना वाचवण्यासाठी ही सगळी सरकारी खाती या फाईलला बंद करून ठेवतायत असा दावा मस्क वारंवार करतोय. एपस्टीन फाईलवरून इलॉन मस्क वारंवार डोनाल्ड ट्रम्प यांना लक्ष्य करतायत आणि त्याच्यामुळे ट्रम्प प्रचंड अडचणीत आलेले आहेत. ट्रम्प यांचा बचाव करण्यासाठी FBIला मैदानात यावं लागलं. FBIचे प्रमुख कोण आहेत? कश्यप उर्फ काश पटेल, जे भारतीय वंशाचे आहेत, ट्रम्प यांचे अत्यंत विश्वासू आहेत, निकटवर्ती आहेत आणि म्हणूनच ते कदाचित FBIचे प्रमुख आहेत. FBIने हा खुलासा केलेला आहे की एपस्टीन फाईलमध्ये कोणतीही क्लायंट लिस्ट नाही आहे आणि त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव नाही आहे. आता अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची सत्ता आहे, त्यांच्या पक्षाची सत्ता आहे, सत्तेची सूत्र सगळी त्यांच्याकडे असताना, FBIचा प्रमुख हा त्यांच्या मर्जीतला असताना FBI Trump यांच्या विरोधात कशाला बोलेल?
जेफ्री एपस्टीनबद्दल मी आधी तपशिलात बोललेलो आहे, पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो. जेफ्री एपस्टीन हा अब्जाधीश, उच्चभ्रूंच्या वर्तुळामध्ये रमणारा, अनेक उच्चभ्रूंचा निकटवर्ती असलेला, लहान मुलींच्या लैंगिक शोषणामध्ये त्याचं नाव आलं. हा लहान मुली उच्चभ्रूंना पुरवतोय अशा प्रकारची सुद्धा चर्चा आली. 2008मध्ये आधी त्याला अटक झाली होती, परंतु तो अत्यंत स्वस्तात सुटला. त्याला फक्त 13 महिन्यांची सजा झाली आणि त्याच्यानंतर 2019मध्ये जुलै महिन्यामध्ये त्याला अटक झाली आणि ऑगस्टमध्ये त्याचा मृत्यू झाला. म्हणजे तुरुंगामध्ये एक महिन्याच्या आत त्याचा गेम करण्यात आला, त्याने आत्महत्या केली असं सांगण्यात आलं. परंतु त्याच्या मृत्यूबद्दल अनेकांच्या मनात शंका होती की ही आत्महत्या आहे की हत्या आहे म्हणून. पण आता तो मेला आहे, त्याच्यामुळे आता तो बोलू शकत नाही, काही सांगू शकत नाही, कोणताही गौप्यस्फोट करू शकत नाही. परंतु जेफ्री एपस्टीनच्या मृत्यूमुळे हा काळा अध्याय पुसला गेलेला नाही आहे. या प्रकरणातलं जे सत्य आहे ते अजून मेलेलं नाही आहे, कारण मी आधी म्हटल्याप्रमाणे, इंट्रोमध्ये म्हटल्याप्रमाणे ती जिवंत आहे. ती कोण? ही ती आहे Ghislaine Maxwell, जेफ्री एपस्टीनची प्रेयसी, त्याची सहकारी, त्याच्यासोबत या काळ्या धंद्यामध्ये गुंतलेली, लहान मुलींना गळ्याला लावण्यासाठी जी मदत करायची अशी ही Ghislaine Maxwell. जेव्हा जेफ्रीला अटक झाली तेव्हा हिलासुद्धा अटक झाली. हिला 20 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. सध्या ती फ्लोरिडाच्या तुरुंगामध्ये आहे, ती सजा भोगते आहे. आणि जेफ्रीला या संपूर्ण काळ्या धंद्याबद्दल जेवढं माहिती आहे तेवढं किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्तच या घिसलेनला माहिती आहे. उच्चभ्रूंसाठी सुरू असलेला देहव्यापार, ज्याच्यामध्ये घिसलेन आणि जेफ्री गुंतले होते, परंतु हे काही साधंसुधं सेक्स स्कॅन्डल नव्हतं, हे खूप मोठं हनी ट्रॅप होतं. प्रदीर्घकाळ सुरू असलेलं हनी ट्रॅप आणि या हनी ट्रॅपचे कर्ते करविते मोसादवाले असण्याची शक्यता अनेक जणांनी वर्तवलेली आहे. घिसलेन सुरुवातीपासून मोसादच्या संपर्कात होती. तिने जेफ्रीला गळ्याला लावलं आणि नंतर दोघे मिळून हा धंदा करायला लागले. अनेक उच्चभ्रूंना या जाळ्यामध्ये ओढण्यात आलं. लहान मुलींशी शय्यासोबत करताना त्यांचं रेकॉर्डिंग केलं जायचं आणि या रेकॉर्डिंगचा वापर त्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी केला जायचा. या ब्लॅकमेलच्या माध्यमातून प्रचंड मोठा पैसा आणि बरीच महत्त्वाची संवेदनशील माहिती या दोघांनी जमवली. ॲरी बेन मेनेस हा इस्रायलचा माजी गुप्तचर. या गुप्तचराने जाहीरपणे ही शक्यता वर्तवलेली आहे की हे दोघे मोसादसाठी काम करायचे आणि हे सगळं जे कांड होतं ते मोसादने घडवलेलंच कांड होतं. जेफ्री आणि घिसलेनबद्दल गौप्यस्फोट करणारा ॲरी बेन मेनेस हा एकमेव नाही आहे. ॲरी हा इस्रायलसाठी काम करायचा. CIAसाठी काम करणारा जॉन किरियाकू यांनी सुद्धा अशाच प्रकारचे गौप्यस्फोट केलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा संबंध मोसादशी आहे असं त्याने स्पष्टपणे सांगितलं आहे. असं जॉनने बरेच गौप्यस्फोट केलेले आहेत आणि त्या गौप्यस्फोटांसाठी त्याने सजासुद्धा भोगलेली आहे. त्याचा तुरुंगामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात छळसुद्धा करण्यात आला, तरीसुद्धा त्याची खुमखुमी गेली नाही. त्याने तुरुंगातून बाहेर आल्यानंतर हे गौप्यस्फोट करणं जारी ठेवलं आणि त्यानेच दावा केलेला आहे की एपस्टीनचा जो तुरुंगात झालेला मृत्यू आहे त्याचा निश्चितपणे संबंध मोसादशी आहे, कारण अशा प्रकारचे ऑपरेशन करणं ही मोसादची खासियत आहे.
ही जी घिसलेन होती ती काही मोसादची एजंट नव्हती, ती मोसादची ॲसेट असावी अशा प्रकारचा संशय अनेकांनी व्यक्त केलेला आहे. आणि हा जो वारसा आहे तो घिसलेनला तिच्या वडिलांपासून मिळाला. रॉबर्ट मॅक्सवेल हे तिचे वडील, ते जन्माने ब्रिटिश, दुसऱ्या महायुद्धात ते ब्रिटिश फौजेतून लढलेसुद्धा होते आणि त्यांनी खूप चांगली कामगिरी केली होती. युद्ध संपल्यानंतर ते मीडिया क्षेत्रामध्ये गेले, त्यांनी या क्षेत्रामध्ये खूप मोठी गुंतवणूक केली आणि मिरर न्यूज पेपर्स अशा प्रकारची एक संस्था काढली जी खूप नावारूपाला आली. मीडिया मुघल म्हणून ते प्रस्थापित झाले. हे जे मॅक्सवेल होते, रॉबर्ट मॅक्सवेल, त्यांचा 1991 रोजी मृत्यू झाला. हा मृत्यू त्यांच्या खाजगी बोटीवरून पडून झाला. या मृत्यूमागे सुद्धा घातपात आहे अशा प्रकारची चर्चा होती. हे रॉबर्ट मॅक्सवेल मोसादच्या संपर्कात असल्याचा दाट संशय होता, कारण त्यांच्या मृत्यूनंतर इस्रायलने त्यांना शासकीय इतमामामध्ये त्यांचे अंत्यसंस्कार केले. त्याच्यामुळे या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं की कदाचित ते मोसादच्या संपर्कात असतील, कदाचित ते मोसादचे ॲसेट असतील. एरी बेन मेनेस याने जो दावा केला आहे की घिसलेन आणि जेफ्री हे मोसादचे ॲसेट होते, त्याच्यामध्ये तथ्य असण्याची शक्यता आहे. कारण जेफ्री हा फंड मॅनेजर होता, अनेक बड्या लोकांचे पैसे तो सांभाळायचा, परंतु या क्षेत्रामध्ये त्याने कोणतंही अधिकृत शिक्षण घेतलं नव्हतं. अचानक त्याच्याकडे प्रचंड पैसा आला, ज्या पैशाचा स्रोत कधीही कोणाला समजला नाही, कधीही जेफ्रीने सांगण्याचा सुद्धा प्रयत्न नाही केला. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल संशय घेण्यात येतो आणि त्यांनी जे हनी ट्रॅप निर्माण केलं त्याचा पसारा फक्त अमेरिकेपुरता मर्यादित नव्हता, तो युरोपातल्या अनेक महत्त्वाच्या देशांमध्ये पसरला होता. त्याच्यामध्ये बडे नेते होते, उद्योगपती होते, कलाकार होते, संशोधक होते. हे सगळं प्रकरण जेव्हा न्यायालयामध्ये उभं राहिलं तेव्हा अनेक साक्षीदारांनी घिसलेन आणि जेफ्रीची अनेक कांड उघड केली. त्यांनी असं सांगितलं की यांच्याकडे नेते, उद्योगपती आणि अधिकाऱ्यांची प्रचंड माहिती आहे आणि ही माहिती ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून जमा करण्यात आलेली आहे. कोवळ्या मुलींना हेरण्याचं काम घिसलेन करायची आणि मग त्यांना हेलिकॉप्टरच्या माध्यमातून लिटल सेंट जेम्स आयलँडवर पाठवण्यात यायचं. तिथे त्यांच्या संपूर्ण कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग केलं जायचं आणि हा सगळा डेटा एकत्र केला जायचा. अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ जस्टिस FBIकडे या दाम्पत्याच्या विरोधात प्रचंड मोठे पुरावे आहेत. 10,000पेक्षा जास्त फोटो आणि व्हिडिओंचा याच्यामध्ये समावेश आहे. हा सगळा जो मालमसाला आहे तो जवळजवळ 300 गिगाबाईट एवढा प्रचंड आहे. या धाडीमध्ये रेकॉर्डिंगची उपकरणं सापडली, कॅमेरे सापडले. या सगळ्या उपकरणांचा वापर करून त्यांचं शूट केलं जायचं आणि त्या शूटचा वापर या सगळ्या लोकांच्या ब्लॅकमेलिंगसाठी केला जायचा. त्यामुळे जे जे जेफ्री एप्स्टीनला ठाऊक होतं ते सगळं घिसलेन मॅक्सवेलला ठाऊक आहे, कारण तिचा याच्यामध्ये पूर्णपणे सहभाग होता, कदाचित काकांभर जास्तच. त्यामुळे जोपर्यंत घिसलेन जिवंत आहे तोपर्यंत हे प्रकरण जिवंत आहे. जसा एप्स्टीनचा मृत्यू झाला तसा कदाचित घिसलेनचा मृत्यू होऊ शकतो, परंतु एप्स्टीन नंतर जर तिचा मृत्यू झाला तुरुंगामध्ये तर तिचा मृत्यूसुद्धा अनेकांना बुडवून जाऊ शकतो. इलॉन मस्क या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करतायत, कारण त्यांना डोनाल्ड ट्रम्प यांना मुळापासून उखडून टाकायचं आहे आणि ट्रम्पसुद्धा तेच करतायत, त्यांनासुद्धा इलॉन मस्क यांना उखडून टाकायचं आहे. त्याच्यामुळे ते इलॉन मस्क यांच्या साम्राज्याच्या मागे हात धुवून पडलेले आहेत. परंतु बुद्धिमत्ता आणि क्षमता या दोन अशा गोष्टी आहेत ज्या कोणाला नष्ट करता येत नाही, ज्या कोणाला दडपता येत नाही, ज्या कोणाला हिरावून घेता येत नाही. कारण इलॉन मस्क हा काही सामान्य माणूस नाही आहे. मंगळावर एक पृथ्वी निर्माण करण्याचा प्रयत्न करणारा माणूस आहे, तशी कल्पना करणारा हा माणूस आहे. त्याला मंगळावर मनुष्यवस्ती स्थिर स्थावर करायची आहे आणि तशा प्रकारची दळणवळण साधनं निर्माण करण्याचा इलॉन मस्कचा प्रयत्न आहे. आणि ट्रम्प यांच्या अडचणीची बाब म्हणजे अमेरिकी सरकार आणि इलॉन मस्क यांच्या कंपन्या यांच्या तंगड्या एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. इलॉन मस्क फक्त नासासोबत काम करत नाही आहेत. इलॉन मस्कची स्पेसएक्सची कंपनी आहे, ती नासाबरोबर अनेक प्रकल्प करते आणि अशा प्रकारचे अनेक प्रकल्प अमेरिकी लष्कराबरोबर सुद्धा सुरू आहेत. पेंटेगॉनसोबत इलॉन मस्क यांच्या कंपन्यांचे अनेक प्रकल्प सुरू आहेत आणि हे प्रकल्प अमेरिकेच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, अत्यंत संवेदनशील आहेत. म्हणजे इलॉन मस्क आणि अमेरिकी सरकार एकत्रितपणे जे काम करतायत त्या कामाचा संबंध अमेरिकेच्या सुरक्षेशी आहे, अमेरिकेच्या मिलिटरीशी आहे, अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेशी आहे. त्यामुळे हे जे सगळे प्रकल्प आहेत अत्यंत खर्चिक प्रकल्प आहेत, अत्यंत महत्त्वाचे प्रकल्प आहेत आणि अत्यंत संवेदनशील प्रकल्प आहेत अमेरिकेच्या सुरक्षेच्या दृष्टीने. याच्यामध्ये स्पाय सॅटेलाईट आहेत, याच्यामध्ये मिसाईल ट्रॅकिंग सॅटेलाईट आहेत, याच्यामध्ये रॉकेट कार्गो आहेत, याच्यामध्ये गोल्डन डोम योजना आहे. गोल्डन डोम योजनेबद्दल अलीकडेच डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः जाहीर केलं होतं की ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. आपल्याला इस्रायलचा आयर्न डोम माहिती असेल, त्याच प्रकारचा हा किंवा त्याच्यापेक्षा प्रगत अशा प्रकारचा डोम उभारण्याची घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती. म्हणजे जर भविष्यामध्ये अंतराळ युद्ध झालं, स्टार वॉर झालं, तर त्या स्टार वॉरपासून सुद्धा हे जे डोम आहे गोल्डन डोम, ते अमेरिकेचा बचाव करू शकेल आणि याच्यामध्ये स्पेसएक्सची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. ही योजना डोनाल्ड ट्रम्प यांनी नाटो देशांना सुद्धा ऑफर केली होती. म्हणजे याचा जो प्रचंड खर्च आहे अब्जावधी डॉलर्सचा, त्याच्यामध्ये तुम्ही सहभाग घ्या, तुम्हाला सुद्धा या गोल्डन डोमची सुरक्षा मिळेल, अशा प्रकारची ऑफर होती. आणि ही ऑफर कोणाच्या जीवावर होती? ही ऑफर होती स्पेसएक्सच्या जीवावर, ही ऑफर होती इलॉन मस्क यांच्या जीवावर. रॉकेट कार्गो योजनेबद्दल आता थोडक्यात जाणून घ्या. अत्यंत महत्त्वाची योजना, अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना. इलॉन मस्क यांच्या कल्पना ज्या असतात ना, त्या भन्नाट असतात आणि त्या कल्पना सध्या अस्तित्वात असलेल्या बऱ्याच गोष्टींची मोडतोड करणारे असतात. म्हणजे रॉकेट कार्गो ही योजना जर यशस्वी झाली तर भविष्यात काय होईल? भविष्यामध्ये सध्या आपण जी वापरतो विमानं, ती सगळी विमानं आउटडेटेड होतील, ती सगळी विमानं भंगारात फेकून द्यावी लागतील. बोईंग आणि लॉकहीड मार्टिन या कंपन्या डब्यात जातील, अशा प्रकारची योजना आहे. ही योजना काय आहे? एखादं क्रूज मिसाईल ज्या वेगाने एका देशातून दुसऱ्या देशात जातं, त्याच वेगाने हे जे रॉकेट आहे ते प्रवास करणार आहे आणि या रॉकेटमधून प्रवास करू शकतील मानव म्हणजे आपण सगळे आणि कार्गो. अर्थात या रॉकेट कार्गोचा जो खर्च आहे तो आपल्या सगळ्यांना परवडणारा असेल नसेल ही वेगळी गोष्ट, परंतु त्या वेगाने वस्तूंची आणि मानवाची ने आण शक्य आहे अशा प्रकारची योजना आहे आणि ही योजना अत्यंत भन्नाट आहे. अशा प्रकारच्या योजना एलॉन मस्क कशासाठी बनवतोय? कारण जर माणसाला मंगळापर्यंत जायचं आहे तर मंगळापर्यंत जाणं आज जी विमानं उपलब्ध आहेत त्या विमानाने अशक्य आहे. त्याच्यासाठी रॉकेटच हवं आणि सध्या जी रॉकेट आहेत त्याची किंमत, त्याचा खर्च प्रचंड आहे. तो खर्च कमी करून आपल्या सगळ्यांना परवडतील अशा प्रकारची रॉकेट बनवण्याचा प्रयत्न एलॉन मस्क करतोय आणि त्या योजनेवर अमेरिकी सरकारच्या सोबत एलॉन मस्क याची स्पेसएक्स ही कंपनी काम करते. अमेरिकी सरकार आणि एलॉन मस्क याच्या कंपन्या यांच्या समन्वयाने जे काही प्रकल्प सुरू आहेत त्यापैकी एक चार महत्त्वाच्या प्रकल्पांबद्दल मी तुम्हाला सांगितलं. कदाचित काही महत्त्वाचे प्रकल्प सुटून पण गेले असतील. या सगळ्या प्रकल्पाबद्दल ऐकल्यानंतर आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की हे अत्यंत महत्त्वाचे प्रकल्प आहेत, महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहेत, खर्चिक प्रकल्प आहेत आणि सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील अशा प्रकारचे प्रकल्प आहेत. असा माणूस जो अमेरिकेला एका वेगळ्या पातळीवर घेऊन जाऊ शकतो, अमेरिकेसारख्या महासत्तेला नेक्स्ट लेवलला घेऊन जाऊ शकतो, सगळ्या जगाला नेक्स्ट लेवलला घेऊन जाऊ शकतो, अशा माणसाशी डोनाल्ड ट्रम्प यांनी पंगा घेतलेला आहे. पंगा घेण्याचं कारण काय? डोनाल्ड ट्रम्प हे अत्यंत अहंकारी आहेत. त्यांच्या अहंकाराला सुकवणारे जे लोक असतात, म्हणजे त्यांना जे बटरिंग करत असतात त्यांच्यावर हे खुश असतात आणि त्यांच्या चुका दाखवणारे जे लोक असतात त्यांच्याबद्दल अत्यंत खुनशीपणे वागतात, सूडबुद्धीने वागतात आणि तोच प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प एलॉन मस्क यांच्याबद्दल करतायत. त्यांनी एलॉन मस्क यांच्याशी एक जबरदस्त पंगा घेतलेला आहे, असा पंगा ज्याची किंमत सगळ्या अमेरिकेला चुकवावी लागणार अशा प्रकारचे चित्र दिसतंय. स्टारलिंकचा उल्लेख केल्याशिवाय ही चर्चा पूर्ण होऊ शकत नाही. स्टारलिंक ही इंटरनेट सेवा पुरवणारी एलॉन मस्क यांची कंपनी आहे. हे इंटरनेट ब्रॉडबँडच्या माध्यमातून नाही तर उपग्रहाच्या माध्यमातून पुरवण्यात येतं आणि पावसामुळे तुमचं इंटरनेट बंद पडलं अशा प्रकारची समस्या या इंटरनेटबद्दल कधीही नसते. जगातील अनेक देशांना एलॉन मस्क ही सर्व्हिस देतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळी अमेरिका स्टारलिंकची सेवा वापरते. याच्यामध्ये अमेरिकेची जी सरकारी आस्थापना आहेत त्याच्यामध्ये संरक्षण आस्थापनांचा सुद्धा समावेश आहे, त्यांनासुद्धा ही सेवा अत्यंत सुरक्षित वाटते. त्याचं कारण काय? एलॉन मस्क हे अमेरिकी उद्योजक आहेत आणि त्यांच्या कंपनीने दिलेली ही सेवा आहे. परंतु आता चित्र बदललं आहे, आता परिस्थिती बदलली आहे. ट्रम्प यांनी एलॉन मस्क यांच्याशी पंगा घेतल्यानंतर अमेरिकी सरकारने त्यांच्याशी पंगा घेतल्यावर काय, अमेरिकी सरकार अनेक त्यांचे कॉन्ट्रॅक्ट रद्द करत आहे. अशा परिस्थितीमध्ये स्टारलिंकची जी सेवा अमेरिकेची सरकारी आस्थापनं वापरतायत त्याचं भविष्यात काय होणार आणि ती भविष्यातसुद्धा तेवढी सुरक्षित राहील का?
या व्हिडिओच्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये मी आपल्याला असं सांगितलं होतं की एपस्टीन फाईल्सचा उल्लेख करून Elon मस्क यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात युद्धगर्जना केली होती आणि हे सगळं प्रकरण आता वाढत वाढत कुठपर्यंत पोचलं आहे याची कल्पना करा. एपस्टीन फाईलचा विषयसुद्धा अजून जिवंत आहे. या विषयामध्ये जी स्फोटकता आहे तो हादरा इतका जबरदस्त बसू शकतो की डोनाल्ड ट्रम्प यांचं आसन डळमळू शकतं. सगळा अमेरिकेतला मीडिया डोनाल्ड ट्रम्प यांच्या जवळजवळ विरोधात गेलेला आहे आणि ते सुद्धा अशा काही निमित्ताचा शोध घेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर डोनाल्ड ट्रम्प यांनी खरोखर Elon मस्क यांना देशाच्या बाहेर हाकललं तर काय परिस्थिती निर्माण होईल? अनेक देश Elon मस्क यांच्यासाठी लाल गालिचे पसरतील. रशियाने तर Elon मस्क यांना खुली ऑफर दिलेली आहे की तुम्ही आमच्या देशात या, आम्ही तुम्हाला आश्रय देतो. रशियासारखे बलशाली देश Elon मस्क यांना आश्रय द्यायला तयार आहेत. चीनसुद्धा देऊ शकतो. उद्या भारताकडे जर मागणी केली तर मोदीसुद्धा याचा विचार करू शकतात. अशा प्रकारची परिस्थिती आहे. ट्रम्प आणि Elon मस्क यांची जी साठमारी सुरू होती त्या साठमारीमध्ये सगळी अमेरिका होरपळणार अशा प्रकारचं चित्र आज तरी दिसायला लागलेलं आहे आणि हे घडतंय डोनाल्ड ट्रम्प यांच्या अहंकारामुळे. काट्याचा नायटा कसा होतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे अमेरिकेत ट्रम्प आणि मस्क यांच्यामध्ये सुरू असलेले युद्ध. एपस्टीन फाईलपासून सुरू झालेले सगळं प्रकरण आता चिघळत चिघळत खूप खराब झालेलं आहे. ते कुठपर्यंत जात आहे हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईलच आणि याचा Danka नेमका कोणाला बसतोय हेही आपल्याला कळू शकेल. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. या व्हिडिओमध्ये तसं कॉमेंट करण्यासारखं आणि व्यक्त होण्यासारखं बराच मसाला आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचे विचार या कॉमेंट बॉक्समध्ये स्पष्टपणे मांडू शकता. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.